गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. आमच्या प्रथमेश अपार्टमेंटमधील सर्व सदस्यांनी आणले प्रतिकात्मक आणि पर्यावरणपूरक श्री गणेशाला. Shri Ganesh Chaturthi यामध्ये श्री म्हणजेच श्रीफळ व आनंदाचे आणि तृप्ततेचे एकवीस मोदक अर्पण करून नमन करू श्री गजाननाला. सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, दास रामाचा वाटपा हे सदना, असे म्हणत समर्थांनी लिहिले प्रसिद्ध गणपतीच्या आरतीला. ग म्हणजेच गणेश चतुर्थी या सामासिक शब्दाचा जर आपण विग्रह केला तर गणेश अधिक चतुर्थी या दोन शब्दांच्या संबंधात गणेशची चतुर्थी किंवा गणेश देवाची चतुर्थी, ची हा विभक्ती प्रत्यय येत असल्यामुळे षष्ठी तत्पुरुष समास होतो. त्यानंतर एकदा ऊर्जेचे प्रतीक असलेल्या देवी पार्वतीने अंगावरील उटण्यांपासून बनविले संजीवनी मूर्तीला. आईच्या आज्ञेचे पालन करताना अडविले शिवशंकराला आणि ज्ञानाचे प्रतीक शिवाने रागाच्या भरात अज्ञानावर विजय प्राप्त करण्यासाठी विनायकाचा शिरच्छेद केला. नंतर पार्वतीच्या दुःखापुढे डोके हे बुद्धी, कर्म व शक्तीचे प्रतीक, सोंड गंधाचे व नम्रतेचे प्रतीक, सुपासारखे मोठे कान लक्षपूर्वक श्रवणाचे प्रतीक, छोटे डोळे दूरदृष्टी व सूक्ष्मतेचे प्रतीक, दोन सुळे श्रद्धा व भक्तीचे प्रतीक असलेले हत्तीचे डोके आणून लावले विनायकाला. अजन्मा मानवी चेतनामय गजमुख प्रगटले भाद्रपद शुद्ध चतुर्थीला. ने म्हणजे नेता गणाचा असून रे गणराया नमितो मी आधी तुला, मुकुट मस्तकी सोंड विराजे करी मोदक माला, तुकड्या दास शरण ज्या गेला चरणी ठाव दिला, असे वर्णन राष्ट्रसंतांनी केले आहे. हातातील मोदकाची एक गोष्ट बघूया. एकदा देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेले दिव्य मोदक दिले. मोदक बघून दोन्ही मुले कार्तिकेय आणि गणेश आईकडे मोदक मागू लागले. दिव्य मोदकाचे महत्त्व आईने त्यांना समजावून सांगितले आणि पृथ्वी प्रदक्षिणा घालून प्रथम येणाऱ्यास हे मोदक मिळतील असे सांगितले. आईची गोष्ट ऐकून कार्तिकेयने आपले वाहन मोरावर मयुरावर बसून पृथ्वी प्रदक्षिणा घालायला निघून गेले. जेव्हा ते पृथ्वी प्रदक्षिणा घालून परत येताना दिसतात, बुद्धिमान गणेशाने अत्यंत आदराने आई वडिलांचे पूजन केले व आई वडिलांच्या भोवती गोल प्रदक्षिणा घालून त्यांच्या समोर जाऊन उभे राहिले. हे बघून पार्वती म्हणाल्या की सर्व देवांना केलेला नमस्कार व इतर तीर्थांपेक्षा आई वडिलांचे पूजन हे उच्च कोटीतले असते, असे म्हणून आईने मोद म्हणजेच आनंद देणारा असा जो मोदक आहे तो गणेशाला दिला. बुद्धी चातुर्याने कार्यसिद्धी होऊ शकते हेही आपल्या लक्षात येईलच. आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणेशाचे पूजन केले जाईल असे पद्मपुराणामध्ये सांगितले आहे. एकदा माता अनुसयाने गणेशाची भूक शमविण्यासाठी मोदक खायला दिले आणि काय आश्चर्य, या मोदकाने सिंदूर वर्णाचे पोट भरले, तृप्ततेची ढेकर त्याने दिली, अशी एक पौराणिक कथा आहे. श म्हणजेच शर्मद असून उठा उठा हो सकळीक वाचे स्मरावा गजमुख अशा भूपाळ्या आपण लहानपणी ऐकल्या आहेतच. आरोग्याच्या दृष्टीने पाहता अमृतासम दुर्व्याने अमृतासम दुर्व्याने अंगातील उष्णता कमी करू, लाल रंगाचे फूल क्रांतीचा सूचक वाहू, सकारात्मकतेचे प्रतीक गुलाल घेऊ, अखंड भक्तीचे प्रतीक अक्षदा घेऊ, पोटातील जंतावर बेलपत्र, हवा शुद्ध करण्यासाठी पिंपळ, त्वचा विकारावर शम्मी वापरू, पोटासाठी उपयुक्त केवडा, दंतरोगावर आगाडा, बुद्धिवर्धक शंखपुष्पी घेऊन व्हिटॅमिन युक्त फळासह एकवीस बेलपत्री व निसर्ग देवता वक्रतुंडाला अर्पण करू. संस्कृती आणि विज्ञान याची सांगड घालून आपण अनेक गुणकारी बेलपत्री फळे ग्रहण करू आणि आपले आरोग्य पण सुधारू. च म्हणजे चतुरा असून चतुरा असून ओम नमो जी आद्याय वेद प्रतिपाद्याय जय जय संवेदा आत्मरूपा देवा तूच गणेशु सकळ मती प्रकाशु. ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीची सुरुवातच या ओवींनी करून ध्येय मूर्ती, ज्ञानमूर्ती, मंगलमूर्ती गणेशाचे सगुण आणि निर्गुण परब्रह्माचे एकत्र मंगलाचरण केले आहे. वंदन पहिले तुला गणेशा, रसिक जनांनी भरले अंगण, व्हावे मनाच्या त्यांचे रंजन, अशा प्रकारे गण तमाशाच्या सुरुवातीला म्हटले जातात. गजाननाला वंदन करून सरस्वतीचे स्तवन करुनी वाहतो ही दुर्वाची जुडी, अशी बाळ कोल्हटकर यांच्यासारख्या अनेक नांदी नाटकाच्या सुरुवातीला म्हटल्या जातात. अष्टविनायक हा सिनेमा सगळ्यांनाच माहिती आहे आणि अष्टविनायका तुझा महिमा कसा व इतर गाणी खूप प्रसिद्ध झाल्या होत्या महाराष्ट्रामध्ये. गोकर्ण महाबळेश्वर यासारख्या अनेक कथा प्रसिद्ध आहेत. वक्रतुंडाचे वाहन उंदीर प्रतीक कॉम्प्युटरचे, लंबोदर प्रतीक संयमाचे, भाऊ कार्तिक आणि मनसा देवीचे, नायक रिद्धी सिद्धी यांचे, वडील लाभ शुभ व संतोषी मातांचे, वंदन कोमल चरण असलेल्या शिव पार्वती नंदाचे. तू म्हणजेच तुकाराम महाराज म्हणतात, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे ही तिन्ही देवांचे जन्मस्थान. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार तो महेश. जाणियेला. महाभारतासारखे महाकाव्य लिहिण्यासाठी महर्षी व्यासांनी श्री गणेशाला हे काव्य लिहिण्याची विनंती केली. श्री गणेश हे काम करण्यासाठी तयार झाले, परंतु त्यांनी एक अट टाकली. ते म्हणाले की मी लिहिताना अजिबात थांबणार नाही. गणेशाचे ते ऐकून ते महर्षी व्यासच, त्यांनी पण म्हटलं, एक अट टाकली की काव्याच्या प्रत्येक ओळीचा अर्थ समजल्याशिवाय गणेशाने लिहू नये. झाले ठरल्याप्रमाणे महर्षी व्यास सतत बोलत राहिले आणि श्री गणेश सतत लिहत राहिले. पण काही काळाने गणेशाच्या हातातील मोरपंखी लेखणी तुटली. परंतु थांबायचे नाही या अटीची पूर्तता करण्यासाठी गणेशाने आपला दात तोडला आणि त्या दाताने महाकाव्य लिहून पूर्ण केले. गणेशाची समय सूचकता आणि समर्पण पाहून महर्षी व्यास प्रसन्न झाले. त्यांनी गणेशाला एकदंत असे नाव दिले. तसेच दुसरे, भगवान परशुरामाने एकदा गणपती सोबत भांडण केले आणि त्या भांडणामध्ये त्याचा दात तुटला. त्यामुळे गणपती एकदंत म्हणून ओळखले जाऊ लागले. अशी कथा ब्रह्मांडामध्ये, ब्रह्मांड पुराणामध्ये नमूद केलेली आहे. थिर म्हणजे थिरुमेनू असून पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून परामर्श. अशा प्रकारे अनेक कोळी गीते म्हटले जातात. महाराष्ट्रात पेशवे काळापासूनच गणपती उत्सवाला सुरुवात झाली होती. लोकमान्य टिळकांनी पुण्यामध्ये भारतीय स्वातंत्र्य चळवळीत लोकांचा सहभाग वाढविण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केले. महाराष्ट्रात काही ठिकाणी गणपती उत्सव दीड दिवसाचा, गौरी गणपती सोबत पाच दिवसाचा, दहा दिवसाचा उत्सव साजरा केला जातो. या काळामध्ये गणपती स्तोत्र, अथर्व शीर्ष याचे पठण केले जाते. सिद्धिविनायकाची व इतर गणेशाची पूजा केली जाते. सार्वजनिक मंडळामार्फत विविध सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. आता गणेशोत्सव एक जागतिक महाउत्सव बनलेला आहे. परदेशातही गणेश उत्सव साजरा करतात. सुपारीचा गणपती ठेवून लग्नातील विघ्नहर्त्याला नमन करून लग्नातील विघ्नहर्त्याला नमन करून गणेश चतुर्थीचा उत्सव, जन्म, जीवन आणि मृत्यू चक्राचे महत्त्व समजून घेऊ. रोज संध्याकाळी कृष्ण पिंगाक्षाची आरती करू व वेगवेगळा प्रसाद खाऊन अनंत चतुर्दशीला गणपतीचे पर्यावरणपूर्वक विसर्जन करू. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.